शेत बघत बघत खातो आता यातून पण. एक्झिबिशन आहे तर मास्क घातले ना.
गाईक सगळं आवड काय काय सांगू आज मग
ये असे माझं ना स्कर्ट घालून एंड करू. हे बघा स्कर्ट परत घातलाय ना. So hello guys, welcome, good morning and कसं काय इकडे. चला बाय
बाय.
बाय.
टाटा.
सागर आलाय परत.
सागर, तुझी मुलगी एकदम मस्त आहे. व्हिडिओ बघितले, एकदम छान बाहुलीसारखी आहे.
निघूया, पहिला आम्ही देवदर्शन करणार आहे. तर गाईज आता आलोय आम्ही तुंगला. गाईज आता देवदर्शन झालं आमचं आणि आता आम्ही दही धपाटा खाऊन जातो. तर आता आम्ही बसलोय दही धपाटा खायसाठी. आता ऑर्डर दिल्या. इकडे बघा शेतात बसून पण खायची सोय आहे, पण रस्त्यात काम चालू असल्यामुळं तिथं बंद केले जस्ट. आता इथं आहे टेबल वगैरे आतून भारी की नाही वा, त्यामुळेच मारले ना हे. हे शेंगदाणे चटणी, हे आहे कारळ्याची चटणी आणि हे आहे खरड्याची चटणी.
तुझा आवडता पदार्थ?
खरडा इथली टेस्ट खातो आम्ही पहिला. टेस्ट कशी आहे बघूया आता. हे धपाटा, एक वीस पापड, मलाई लावले, ह्याला काय लावले, लोणी, सॉरी लोणी लावून धपाटा, पापड, दही, कारळ्याची चटणी, खरडा आणि शेंगदाण्याची चटणी.
दोन्ही. मला. शेंगा चटणी.
काही या खायला. शेत बघत बघत खातो आता यातून पण.
स्वीट.
स्पीच आहे तर सियाच्या स्कूलमध्ये आज स्पीच आहे. तर ड्रेस पण बघा, ड्रेस कोड आज नवीन ड्रेस घातलाय सियानं. तर गाईज बघा आज तिचं काय आहे बघा स्कूलमध्ये आर्ट एक्झिबिशन आहे.
आर्ट एक्झिबिशन.
तर मास्क घातले ना, बघू डोळा कसं दिसते.
खाल्लं हा.
भारी मास्क आणली, कुठून आणला?
तिथेच
स्कूल पशीच आहे.
होय काय, चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त. आवड साईडला काम सुरू आहे त्यामुळं ते ह्याचा आवाज यायला तेवढा इग्नोर करा. आणि काल आम्ही जरा मार्केटला गेलतो थोडं, तर तिथून येता येता झुडिओला गेलं, थोडं शॉपिंग करायची होती झुडिओतनं. तर जरा सेल पण चालू होता <laughs> झुडिओचा, त्यामुळे गेलतो. त्या सेलमध्ये एक शर्ट पण उचलून आणलं, <laughs> ऑफर चांगली होती त्यामुळं. ते तुम्हाला घातल्यावर दाखवेन मी तुम्हाला. तर ॲक्च्युअली काय झालं, काल आम्ही एक शर्ट आणलेला, तो शर्ट आतूला बसलाच नाही. सो ते आज चेंज करायचं आहे, ते चेंज करणार आणि दुसरं काय काय होतं बाहेर जाणार आहे आम्ही. यो यो छोटा बिल्डर आहे आम्हाला. मग आत्ता तुम्ही जाणार, मग येणार, मग आपण जाणार. अजून मम्मी मम्मी वाटतं होतं लगेच रेडी नाही होणार, आता काम सुरू आहे.
काय काय होते आता. ह्याने शेतात जाणार आहे म्हणाले अचानक, तरी नाही आज जायलाच पाहिलंय, त्यामुळे ह्यांचं काय होते बघूया. जावा मग तुम्ही. काय नाही, ए ए, इकडे रे. ए खाली जाऊ नको, खाली वर ये, इथं थांब पहिला. अरे जा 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 जा, पण इथं तरी ये. ए ह्याला घेऊन जाणार, विहाला नेणार आहे काय?
नाही नाही, मला काम करू दे का तिथं.
हा, मग फक्त राऊंड मार की.
नको नको, आज नको.
राऊंड राऊंड ए राऊंड मारणार आहे.
मारणार बाळाला.
तू इथं उभार पहिला.
इथे इथे लवकर कपड्यावर तुला.
कपड्यावर ये.
पळते पळते कपड्यावर ये. माती लागते. हा थांबा.
हा धुळीत जाते, धुळीत लय आवडते जायला है ना तुला?
आई म्हणे फिल्म आणत.
हो काय, त्यांनी जाऊ दोघ जण चालल्यात गाई शेतामध्ये आणि येणारच लगे, कारण की आम्हाला जायचं आहे. गाडीचं आमच्या चकाचक धुतलं हा भारी चकाचक, ब्लॅक ब्लॅक लयच धुळ. कशाने धुतलं? डायरेक्ट पाणी का शॅम्पू?
पाणी फक्त रे, शॅम्पू.
हा क्लीन एकदम झाली ते वरचं ते. हा, हे किती धूळ धूळ झालतंय ना वरचं.
सारखं दोन चालत नाही ना, इलेक्ट्रिक असल्यामुळे.
होय.
काय होत नाही, बॅटरी खाली ही असते, सूप असते का?
नाही तसं काहीच होत नसेल, कारण काढल्या कशाला मग है ना. बघ खाली परत त्याला नाही. हा, हात ठेवू ना, गेलो का इकडं?
वर उभार, मी गाडी काढतो.
इथंच थांब, <laughs> तू इथंच थांब. नाचा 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 नाचा.
नाही मी नाही.
मी जाऊ देणार नाही तुला. ए जाऊ देत नाही तुला मी. आजी मामा सारी मन.
मामा सॉरी.
आजी मामा डान्स कर.
मामा जाण कर.
नाही मी नाही, तू कर डान्स. सॉरी.
वाढू.
काय वाढ आता भात होती की पहिला थोडासा भात घेऊ.
वाढू.
जाळीत ना कसं दिसायला जाळीत.
बघ ना कधी जातो.
पुढे बघ ना म्हणते. ब्लॉग स्विमिंग पूल. अरे स्विमिंग स्विमिंग करा काय आता. हा राऊंड मारला तर रडायला लागलाय. स्विमिंग कसा करते बा, मागे मागे चाललाय. आता पुढे पुढे जाते बा, आता पुढे पुढे.
रडला तर उद्यापासून राऊंडच नाही मारत तुला, शेतात पण नाही मग.
जाणार ते. उठ उभा. ए खाली जाऊ नको, धुळला हो हो. पोतराज आला रे, पोतराज आला. चल लोक लोक पोतराज आला. उठ उठ लोक उठ, दिसायला लागला, बघायला लागले बघ, तिथून लांब बघायला लागला.
आज चल.
जा म्हणजे हात पकड.
टाटा करून दे टाटीलाच.
होय सांगतो. काय केलं सिहान? नाही माझा हात लागला, त्याचा नाही. काय माझा हात लागला.
उठ, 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 उठ.
उठ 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 म्हणते.
ए उठ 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 उठ.
अरे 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 वा वा वा, सगळं इसकडून टाका. अरे थांब, राहू दे.
काय करतोय तुझा? मी उचलते जा. आपल्या घरात जर सगळ्यात आगाऊ कोण असेल तर तो आहे विहान.
ये.
एक गाईज हा म्हण.
सगळं कोण सांगू?
असं गाईज.
गाईक सगळं आवड काय काय सांगू आज मग.
ये.
अजय मामा, माझं नाव किती सावत, माझं नाव. सो गाईज, आजचा ब्लॉग स्कर्ट घालून एंड करू. हे बघा, स्कर्ट परत घातलाय ना. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. आता जेवण वगैरे झालं आमचं सगळ्यांचं, फिरून आलो आम्ही गाईज आणि आता म्हटलं एंड करूया.
आणि आणि काही दूध नव्हतं ना म्हणून आई आणि मी गेलो आणायला.
हा
व्यायाम तर होते रोज असं होत नाही तर कधी कधी तर होलं पाहिजे.
होते म्हणजे दूध आणायला गेलते आता.
कधी कधी
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू द्या.
Bye bye.
bye. काळजी घ्या. बाय, काळजी घ्या.